Hello guys, welcome back to the Rutuja Satish YouTube channel. थंबनेलवरून तुम्हाला ब्लॉगचा टायटल कळालाच असेल. खूप दिवसातून आपला ब्लॉग येतो आहे. मी स्वामींना माझ्या घरातल्या मूर्तींना रोज फुलं व्हायची सोनचाफ्याची, पण ती सोनचाफ्याची फुलं फेकून देण्यापेक्षा विचार केला की त्याचं धूप बनवूया. तर त्या सोनचाफ्यापासून धूप घरी कसं बनवायचं हे बघूया. चला तर. ही आहेत सोनचाफ्याची फुले. मी ही आठ दहा दिवसापासून साठवून ठेवलेली आहेत स्वामींसाठी धूप बनवण्यासाठी. फेकून देण्यापेक्षा विचार केला की आपण याचा काहीतरी उपयोग करूया आणि स्वामींना सोनचाफा तर खूप आवडतो, त्यामुळे विचार केला की आपण याचं धूप तयार करूया. मी याच्या पूर्ण सगळ्या पाकळ्या काढून ठेव ठेवलेल्या आहेत. तर हे बघा, याच्या पूर्ण अशा पाकळ्या सुट्ट्या केल्यात. देठांची गरज नाही आहे, देठ खूप जाड पण असतात नॉर्मल, आणि त्यामुळे मग पूर्ण पाकळ्या वेगवेगळ्या केल्यात आणि आपण मिक्सरमध्ये काढणार आहोत आता. तर धूप बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते मी ते घेतलेलं आहे. हे सोनचाफ्याची फुले मी मिक्सरमध्ये काढून घेतलेत, याची सगळी डेट वगैरे काढून घेतलेली आहेत, बघू शकता. पाकळ्या सगळ्या सुट्ट्या केल्यात मी त्याच्यात. आपल्याला लागणार आहे कापूर, कोळसा, गव्हाचं पीठ आहे, साजूक तूप, गाईचं म्हशीचं कुठलंही घेऊ शकता, आणि आहे हा मध. मध आपल्याला बाइंडिंगसाठी वगैरे लागणार आहे, पीठही बाइंडिंगसाठी लागणार आहे. साजूक तुपाने स्मेलही छान येतो, कापराने कापराने तो खूपच छान स्मेल येतो आणि हे आपल्याला जळण्यासाठी याची मदत होणार आहे. तर चला बघूया कसं करायचं. तर आपण आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण सगळा कोळसा, जेवढी चाफ्याची फुले आहेत त्या अंदाजे पूर्ण कोळसा टाकायचा आहे. मी एवढा कोळसा घेतला, इनफ आहे तेवढा त्याच्यासाठी. आणि ह्या कापराच्या वड्यासुद्धा त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करूया. मिक्सरमध्ये काढत असताना मध्येच आपण याच्यामध्ये दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ घालणार आहे बाइंडिंगसाठी, त्याने वड्या बांधायला आपल्याला मदत होईल. एवढं पीठ इनफ आहे माझ्या. आणि हे पुन्हा मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आता हे मी मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे. कोळशामुळे याला काळा कलर आलेला आहे. याच्यामध्ये आपण आता मध घालून घेऊया. मधामुळे बाइंडिंगला मदत होते. तुम्हाला वाटेल तुम्हाला वाटत असेल तेवढा मध तुम्ही टाकू शकता, जास्त पातळही व्हायला नको. अशा प्रकारे मध टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. मग याच्यामध्ये आपण साजूक तूप पण घालून घेऊया. प्रमाणातच टाकायचं आहे. तुम्हाला जर नंतर वाटत असेल की हे जास्त खूप सुकं किंवा ड्राय झालं आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये मग अजून मधाचं किंवा साजूक तुपाचं प्रमाण ॲड करू शकता.
चमच्याने न करता आता मस्तपैकी याला हाताने बाइंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं ओलसर असं आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण याच्या वड्या बनवून घेणार आहे. आपल्याला हव्या त्या शेपच्या आपण वड्या बनवू शकतो. आजकाल बाजारात खूप प्रकारचे धूप्स अवेलेबल आहेत, पण ते बाहेरचे धूप यूज करण्यापेक्षा होममेड धूप कधीही चांगले. आपल्याला माहिती नाही आहे बाहेरच्या धूपमध्ये कुठलं केमिकल किंवा कुठलं अत्तर टाकून बनवलेलं आहे. ते आपल्याला जेव्हा आपण घरामध्ये धूप लावतो तेव्हा आपण स्मेल घेतो, त्याचा धूर सगळा आपल्या नाकातोंडात जातो. ते चांगलं नाही आहे. त्यापेक्षा हे एक प्रकारे सगळे घरचे इन्ग्रेडियंट्स वापरून बनवलेले धूप कधीही चांगले. ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. इथे आपल्या धूपच्या वड्या सर्व बनवून तयार आहेत. या दोन ते तीन दिवस उन्हामध्ये नाही पण अशा कोरड्या हवेशीर ठिकाणी अशा ठेवायच्या, याला सुकवायचं पूर्ण आणि मग या दोन दिवसानंतर यूज करायच्या. छान अशा पेटतात, केमिकल विरहित आहेत, घरच्या आहेत, होममेड आहेत, त्यामुळे नक्की ट्राय करा. लाईक आणि शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला फॉलो करा. दोन ते तीन दिवस या वड्या आपण उन्हामध्ये सुकवलेल्या आहेत. हे आता बघू शकता पूर्ण ड्राय फॉर्ममध्ये झालेल्या आहेत. यातल्या आपण वडी आता पेटवून बघूया.
इथे आपण एक वडी पेटवून घेतली. खूप छान स्मेल येतोय. नक्की घरी ट्राय करून बघा. Shri Swami Samarth.
आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नका. चला बाय.